ए रात्या, तुला काय वाजवायचं का कची बिची लावणार? एक इकडे आंघोळीला.
हे बघू शकता मित्रांनो. महेश कुमार, आंघोळ नाही करायची?
अरे बाहेर तिकडे जरा, बरं, तिकडे जरा.
हो बापराव.
ए, तुला चप्पल घालून बसा येत नाही तोय.
काय हे बघा हा.
का तू काय का पिळून घालतोय 100.
सगळं युट्यूब
टावेल नाही टाकला, काय नाही टाकला बघा.
सगळं युट्यूब चॅनलवर बघा, सगळं युट्यूब चॅनलवर पडणार.
हा, युट्यूब चॅनलवर आहे काय? करा पण मग.
ठीक आहे भाऊ.
ए, हात नको लावू नळीला, तिथे उभा राहा.
हे आमचे आंघोळीसाठी किती रुपयाला बकेट आहे काका?
ए, तू कसा? ए, बस की खाली इथे बस लवकर. डेरे कशी बनल्यावानी केली आहे ह्यानी. हा, बस चल. अरे खाली बस की.
थांबा.
अहो काही बस लवकर तिकडे जा. अरे पाणी उडू नका.
जा खाली जा अजून.
बस खाली, खाली बस.
पूर काय पटपट पटपट. ए पप्या चल.
त्याच्या अंगावर तू
कसं आहे बघा, बाहेर आल्यावर असे दिवस काढावं लागतात. टावेल भिजतोय रे बाप्पू.
आंघोळीला चालाय, मला माहितीच नाही.
बरं असो असो वाळल.
बाजू सर.
ठीक आहे, आंघोळ नाही करायची काय? का रे?
ए बरमुडा काढ आणि चल लवकर. अरे बस तिथे काढ.
काय तुमचं काय मॅटर आहे?
सगळे जण काय करा, सगळे एकदा ते टावेल मध्ये.
हा, मग जेवढे 10-15 जण आहेत तेवढे ह्याच टावेलने अंग पुसा. संध्याकाळी अंगावर काय घ्यायचं?
हेच घ्यायचं. हे काय त्याच्या वाळा टाकायला वाळतंय.
अरे बाजूला. असा काय लय तुझ्या अंगावर आता?
मयूर.
ए कुठे? ए पप्या, गप्प हात द्या, चल इकडे लवकर. हिरो थांबलाय थांबलाय मला काय नाही का? मला नाही का? पाठ चल लवकर.
इकडे बघ मग. चादर आणली तरी पगार थंड वास.
काय आता लावायचं का शॅम्पू?
आणि महेश कुमारने नेले चार चार पाच दिवस.
हॉटेल नदीच्या कडेला आंघोळीला गेल्यावर. ए, चला पटपट पटपट ए.
ए आज आंघोळ कर की.
रोयने मी दोघं एक लावली रोयने मी.
बरं हाय ताय शॅम्पू पाहिजेत ना माझ्याकडे आहेत, चला.
ए, बस चल. ए यार, झाले बॅलर भरलाय.
ए, लय नाही करता आता.
पप्या, त्याच्यातले शॅम्पू घे रे. तुला पण एक घे.
ए, चल विनोद, थांब तिथं.
हे आमचे मालक दादासाहेब शिंदे.
गाठच बांधली कशाला त्या केसाला गाड्या ओढायच्या.
त्यांची गाडी वरतो का दादा?
बस का तेवढं?
बस तेवढं मगामध्ये आंघोळ करायची, आता परत यायचं नाही अजिबात. फुकट पाणी नाही. चालेल, शॅम्पू देऊ का? हा.
ए यार, तुला करायची का आंघोळ? ए इकी पप्प्या, काढ की कपडे.
आपण गावठी माणसं.
बॅलर भरत आलाय.
हो, गाव कुठं मारता काहीतरी.
तिकडे पेळ रस्त्याला टाक.
अय भाऊ, आंघोळ नाही करायची?
महेश कुमारच्या अंगावर टाक, खांद्यावर वाळेल दिवसभर. ए, चल बस ए, विनोद, बस लवकर चल. बॅलर भरला का?
काय? मी असतानाच गोर आहे, मला काय लावायची गरज नाही. हे बघा फेस वॉश, सगळ्यांनी यूज करा. कोणता आहे? Morning energy lemon fresh. ए बापू, लवकर लवकर ते बघा, हे भरलंय ड्रम. मारा ग.
काय नाही, पावडर बिवडर अजिबात काय केलं नाही माझ्याकडे. जाऊ तुम्ही तिकडे ऐकायला तिकडे.
पावडर.
कापड एक बी ठेवणार नाही.
काय पावडरसाठी भांडणं चाललं काय? पावडरसाठी भांडणं चालले.
एक नवीन आहे, माझी पावडर 10 रुपयाची पण जुनी आहे, पण टाटरच पडले उभे तुझ्या डोळ्यासमोर.